तर हे नमस्कार मित्रांनो, welcome back. पुन्हा स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आहे.
वो आ रहा है पीछे वाला, वो निकला हुआ.
अच्छा ये.
अरे.
काय होलं? एवढा नाही कोण लक्ष देत.
चलता आम्हाला डिस्टर्ब करते मला. तर welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत. तर welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी SANI SHIGWAN आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचं बॅकग्राऊंड बघू शकता, अंदाज आला असेल मी माझ्या खोलीमध्ये नाही आहे. तर आज आम्ही आलो आहे बड्डे निमित्त आदित्यकडे. तर आज बड्डे आहे आदित्यचा. दिसतंय का नाही बघा तरी. ए उजेड पाड ग. हा पडला.
टॉर्च लावा टॉर्च.
तर आदित्यचा बड्डे आणि त्याच्यासोबत आहे तनुचा पण बड्डे आज आहे. हिचा बड्डे होऊन गेलेला, डेट निघून गेले, आज तिचा बड्डे पुन्हा सेलिब्रेट होत आहे. पुन्हा म्हणजे आज होत.
समजून घ्या.
तर चला मग, वडालातून सर्वजण आलेत.
तिचा बर्थडे आहे ना, त्याचा बर्थडे आहे ना?
तिचा, हा तिचा बड्डे, तिचा बड्डे. काय रे बाबा, ए बाबा नाव सांग तुझं आधी.
अरे
बाबू बाबू बोलून तुला काय केलं बघ.
रवी केला.
तर बड्डेला आला आहे दीदी, क्रांती, तेजा, तेजा कुठे आहे? तेजा, ऋषी, मी, वहिनी, दादा आणि इथं तेजा आणि
आला आहे. आला आहे.
तिचे केस का नाही बांधलेले रे?
मामा.
मामा तर इकडचाच आहे. हे बाहेरून एवढे आलेत. तर मामा पण आहे बड्डेला, मामी आहे,
बघ डोळ्यावर येत आहेत ते.
दादी किधर है?
एवढी गोरी गोरी आहे ती दिसायला नको.
दादी, दादी, दादी किधर है?
आणि मांजर.
दीदीची जुनी मैत्रीण.
तेरे को छोड़ के गई, मैं तेरे को लेके नहीं
तू हा एलिफंट आहे की काय?
ए दीदी, जुनी मैत्रीण तुझी
गई.
एलिफंट
कधी बाबा जुनी?
खूप जुनी.
तिकडं पण सानवी उभी आहे.
थांब ना, बस ना, मी बोलते ना तुझ्याशी.
सानवी हाय कर.
लागला.
जा पुढे.
सायशू बारीक झाले काय? सायशू हाय.
हा बारीक झाले.
बारीक झाले.
जा उजेडात ये, जा उजेडात ये, दिसशील तू, उजेडात ये.
उंच झाली ती.
मध्ये लय बारीक झाली.
सायशू इकडे बघ.
ए सानवी पुढे ये, पुढे उजेडात ये.
हा.
आता कशी हाईट वाढेल?
सायशू
नाही नाही, मला वाटलं ही आम्ही ही बोलतोय. ही हाईट जर वाढली नाही जरा ही.
आहे पण सायशू
तर चला मग बर्थडे
बारीक नाही
ये
सेलिब्रेट करूया.
झाली.
मिसकम्युनिकेशन हो गया.
वहिनीने काय तरी, हो वहिनी काय गेम खेळताय ना?
हा, पण यांनी गाणीच नाही आणली डाउनलोड करून, ती जुनीच आहेत आपली.
मग आपला तो ठीक आहे, आपण हा खेळू.
कोणता? हा रेड हँड मस्त आहे.
हा काय
कोणता?
Red and
Red and left hand, sorry,
समजून घ्या, समजून घ्या.
red and black.
black hand.
जो नाव
नाही, तो गेम खेळूया गाणं
हा
हा खेळूया
खेळूया.
रेड आणि ब्लॅक. सर्व मामा मामी पण बसणार
सर्वांना.
हे काटाला
हा.
हा ते पण बसणार, आपण तर खेळून झालोय.
हा मामा मामीला खेळवायचं आता.
दीदी नाही खेळले ना? हा दीदी पण खेळूया चला.
काय नाही.
बघू त्या वरती जमा असतील तर.
अरे सोपा गेम आहे. हा
रेड आणि ब्लॅक नको, काळा आणि लाल.
कोणत्या होत्या? अंडा अंडा ठेवू.
अंडा नको, सगळे दाबून टाकतील आधी त्या दिवशी उठला असता.
चला मित्रांनो गेम खेळूया एक. हा गेम पहिला झालेला आहे, आम्ही खेळलेला आहे, खूप मजा आली.
कंट्रोल.
तरी पण आम्ही पुन्हा खेळला, अजून मजा घ्यायला.
कोणी फाडला मला खरं कोण सांगा.
तर चला मग पटापट गेम खेळूया.
ए, धावा नको, लेफ्ट बोला.
तर मित्रांनो एक गेम होतोय लेफ्ट राईटचं. तर आपल्या उजव्या हाताला राईट असणार आणि डाव्या हाताला लेफ्ट असणार.
मांडीवर ठेवायला. अरे पहिले तिला समजव, तिलाच नाही माहिती. तिला माहिती नाही.
सगळ्यांना तर माहिती आहे. अरे तो जो सांगेल ना ते तू काय करायचं, हा वरती नाही करायचं, जमिनीला टाकायचं.
लेफ्ट बोलल्यावर की लेफ्ट हँड आणि राईट बोलल्यावर राईट.
नाही तर
सायशू,
पण वरती ठेवायचं आहे पहिले.
तुला पाहिजे ते तू बस तिच्या पुढ्यात.
सायशू आहे की इधर?
ए दीदी अगं
स्टार्ट काय?
अरे
लेफ्ट.
ए सायलेंट हा, सायलेंट.
थांबा, ते घेताय ते बरोबर.
ए दादा जरा आवाज वाढव तुझा,
वरती वरती वरती. Right right left left right right left left right right left left
लक्ष ठेवा गे सगळ्यांनी.
double double बोलतोय.
right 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 left
कोणी नाही.
कोणीच
left left left
असं नका ना बोलू, नीट बोला ना.
नाही ठेवलं.
एकदाच बोल ना,
बोला बोला.
हा.
मार त्याच्या फटके दे पाठवून.
left
हा
हा.
right left left.
कोण? हात उचललाच नाही.
वहिनी उचलला.
तुम्ही हात घेतलेला.
हात उचललाच नाही.
उचलला नाही ना.
Right right left right left right left left
ती वाकडी का झालीस? दीदी बघ. दीदी out.
वहिनी फसताय. हा, वहिनी पहिला विकेट पडलाय. सही आहे. हा. फास्ट घे. लांब जातो. असू दे, काय नाही होत, चालतंय. अरे फास्ट बोल. उडाला विकेट. दीदी आउट. त्याच्यावर नाही. चला पाठी बघा, पाठी नाही, हिला पाठी घे, माझ्या दिसत नाही कॅमेऱ्यात. हा पोटाजवळ असा पोट आतमध्ये घ्यायला जावं लागतंय. तो मी थोडी हा हा, हा? केक भेटेल, जास्त भेटेल खायला.
left left
गेली.
तनु विन झाली.
हा चला आता जेंट्स.
आता बॉईज.
हा डोंगरावरती यायचा.
Left left right right left.
बोल.
Left left right right left right left right right. दादा आउट. बाहेर.
मागे तुम्ही.
Left right right left right right left left right right left right left right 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 left left right left right left left right right left left.
Right right.
Left Right right.
Girl power.
आता कन्फ्युज झाला कसं माहिती काय, त्याचा लेफ्ट त्याचा लेफ्ट.
ए तुम्ही तिकडे लक्ष द्या आणि इकडचे इकडे लक्ष द्या.
मजा येईल. आता कॉपी पण नाही होणार. सही आहे, कॉपी नाही होणार.
Right left left right.
गेले तनू. नाही, दादा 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 दादा.
मीठ मसाला लावून.
तुला कसा करायचं?
बाब्या, गावी जाऊन एक चॅलेंज आहे, कौलावचं चिकन बनवायचं आहे.
हा,
तो हंड्रेडला बनवूया.
आता हंड्रेड नाही.
आता नाही मग.
सीझन असतो त्याचा.
कौलावचं चिकनचं सीझन.
कधी, एनी टाइम.
हा, आपण बनवायचं आणि मी खाणार आहे.
जर नाही खाल्लास
तो तुझ्या गळ्यात बांधेन.
माझ्याच गळ्यात पडणार आहे तो.
पाडशील. हा, कॉपी काय, कॉपी काय, हो कॉपी काय.
चॉकलेट निकालो.
एक गेम आहे आता वापस नवीन गेम खेळून काय दम नाही लागला आमचा.
ही बॉटल मोठी वाटते, छोटं काय?
आज बघूया कोणाचे कोणाकोणाचे पोट कमी आहेत, आमचं कमी आहेत की ह्यांचे कमी आहेत. तो जो लवकर वाकेल, जो बाटली लवकर उचल. बापरे, बाटलीची साईज कमी झाली.
ते जर पार्टीच करा त्यांना, ती हा.
मी आउट होणार.
ही बाटली लवकर जो उचलेल तो विन. माझाच पोट कमी आहे. चला.
बॉटल.
ए
काय?
होल्डर होल्डर. अगे सावकाश झाला.
होल्डर झाला.
हा, चला घ्या, स्टार्ट.
स्टार्ट.
नोज.
नो.
अरे नाही.
शिगवण.
काय नोजच ना, काय ग?
Head, shoulder, knees, toes.
नीज टोस.
हा.
हा, तेच तेच काय ते.
हा.
शी.
नीज, नीज, टोस.
टोस्ट नाही रे, टोस्ट.
बटर.
नीज.
बटर.
अगे नीज, शोल्डर, टोस.
दीदीच उचलेल मला वाटतं.
तोच.
टोस्ट टोस्ट.
बटर. खारी.
खरं सांगू, मजा येते बायकोला नाचवायला.
झाला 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 झाला.
ए, ठेव, अरे ठेव ठेव ठेव.
चिडले.
आता तू घरात जा.
हा हा
Head, shoulder, knees, toes.
चला.
Head कुठे गेला?
हा, नाही, मीच बोलतो, मी बोलतो, मी बोलतो, मी बोलतो, मी बोलतो, मी बोलतो, बोलतो, बोलतो.
ती तूच बोल ग. ते बरोबर नाही बोलत आहे. ती एवढी खेळते ना.
हा घ्या,
चला.
तू बोलत.
हा घ्या.
तिथून जवळ जा जरा, तुला बॉटल नाही भेटत.
हेड, शोल्डर, नोज, आप काय?
नीज.
नीज. हा, लक्षात नाही येत का? नीज, टोज, head, shoulder, knees, toes, toes, अरे
मुद्दामून करताय की
टोस्ट.
टोज, नोज,
तोच.
नीज रे नीज.
नीज. हा नीज.
ते मुद्दामून करताय.
ए, तेजा बोल, तेजा बोल, तेजा बोल बाबा.
अरे भाऊ लवकर कर.
नाही येत तो रोजच येतो, काय माहिती 100 बिंबोड काय पकडले तर Button.
Shoulder, head, knee, bottom.
ए ही घडी, ही घडी पण नव्हती.
संपवला त्यांनी गेम.
ए माझी बायको घडी नव्हती.
हा आता बायकोची साईड घेऊ नको, चल गप बस.
झाला.
दीदी आणि भाऊंमध्ये.
हा चल.
चला या.
स्लो मोशन कन्फ्युज करते ती पूर्ण.
ए बाप कुठं आहे तिथं?
ए बाप नाही, चिटिंग आहे.
हा विक्स आहे.
रिक्स आहे, चल ठेव.
हा वॅसलीन आहे.
अभी वैसलीन लगाओ.
ये तो वॅसलीन है.
तू मिक्स बोलतोय.
अरे वैसलीन लगाओ.
बॉटल बोलायचं सरळ.
हा मिक्स बोलतो.
रिक्स.
बाप.
बाप
तर मित्रांनो बर्थडे बॉय सोबत फोटो काढून झाले, सेल्फी काढून झाले
नाही, एक पण फोटो नाही काढत.
शिगवणाला आठवण झाली.
आणि आता केक कटिंग करूया. चला आज मी पुढेच बसणार.
दीदी मी दिसते.
घोडी ती गाडी उलटा कर.
ए दादा माझा मोबाईल दे गे.
नाव दिसू दे.
हा बैल दिसतच नाही.
अरे हिला घ्या.
आता दिसतंय. अरे हा बघ ना. ए तेजा इकडे बघ, तुशी बघ इकडे जरा. हा बघ इकडे बघ जरा, दिसतंय
काय करायचं?
तू ना आता लय मस्ती करतोय.
याच्यात?
हा दिसतोय.
आता आता अजून दिसतंय ना? हो बोलला.
काय पण
थांब.
चला बोला.
कॅमेरा.
Happy birthday to you.
अरे इथे बसा तरी.
अरे जोरात बोल. ए कॅन्डल फुट.
Candle नाही लावले.
Happy birthday.
Cake उचल.
परत बोला. पहिला पहिला दादा मग तनु की तनु.
लॉंग एंट्री झाली.
दरवाजा हे करून घेतो बोलला तो यायला लागेल.
Happy birthday to you.
ए थांबा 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 थांबा. बा टा.
बाटा.
ए नाही, पहिले दादा, पहिले दादा.
हा बघ पहिला बा नंतर टा.
नंतर टा.
तर बानू लिहू का? तर आपण बानू पण बुनू पण होईल,
बुनू.
ए गप.
बाटा बुनू.
बुटा पण होईल, बुटा.
Happy birthday to you. Happy birthday to you.
काय
Happy birthday dear Dada Tanvi. Happy birthday to you. हे कोणतेच बोलले बाटा.
अक्का खाल्लेली ती.
हे करा व्हिडिओ. हे बोलले ना?
हा मी नाही बोललो,
हे घे.
नाही, हे बोलले.
मी नाही चिडवलं.
थोडासा का
थोडा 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 थोडा.
आज बोलला
अगं बाय ग.
बाबूया.
दादाला बोलवता.
तर केकच चमकतंय.
दादा दादा
लाईट गेलेली ना.
दादाला बोलवता. नाही.
मूड ऑफ केला.
कोण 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 ओरडलं तुला?
ऑरेंज शर्ट वाले ना? कुणी मारलं तुला? मारलं नाही. कोण ओरडलं तुला?
नाही, कोणी नाही.
मी नाही.
अहो, बोट दाखवला.
दादा को मारू? ए साईशू, दादा को मारू? दादा को मारू? मारू?
मारू, बोलो मारू.
इकडचाच केक संपवताय.
संपतोय.
हे हा ठेव, तो संपवा.
तो मागणं बघ, बघतोय.
हो, केवढा संपवला तो.
चॉकलेट लगेच संपतो.
विला यायला आता तू उठ तिकडून, जागा सोड.
आजा.
तू जागा सोड.
एक खाना आजा.
तर मित्रांनो, माझ्याकडे आदित्यला गिफ्ट.
तू बाग आहे, तू बाग आहे.
मला पण नाही माहिती आहे, मलाच नाही माहिती आहे तर.
तुझ्यासाठी.
मला पण आता excitement.
फक्त आणि फक्त तुझ्यासाठी.
धन्यवाद मंडळ, आभार आहे.
आपलं पण द्या मग.
करायला मला
आमचं पण द्या तुम्ही. कुठला पाहिजे?
कोणता खाना आहे?
केका खात.
तर मित्रांनो, इथं मस्का लावायचं चालू आहे.
त्याच्यात टाकूनच.
मस्क्याचं काम चालू आहे.
त्याचं कारण तू आहेस तुला.
बापरे, मी नाही.
मारू मारू.
मारू हो.
ते रडायला लागले, रडायला लागले बघ. रडायला लागली, रडा ना. अरे ते स्माइल देत आहे, तू पण स्माइल दे. हायफाय करा, हायफाय, हायफाय करा, हायफाय करा, हायफाय करू, हायफाय.
काय नको, बाय बाय.
घाबरली तुम्ही, घाबरवलं.
हा, हे फलटण, कोणतं फलटण? वडाला.
वडाला फलटण.
वडाला फलटण.
एवढी एवढी एवढी.
चिल्लर पार्टी.
बापरे, स्वस्तात बाबाला.
तू देस ना.
मग.
बाबू दोघांनी द्या ना.
थांब, तिथून.
हा, तिथून कडून बाबूला.
Thank you. मेरे तीन तीन गिफ्ट हो गए.
हा, मम्मी पप्पाकडून.
पप्पा कुठे गेले?
पप्पा.
जा मामा तिकडं.
घेतला घेतला मामा, लांबूनच.
गिफ्ट ओपन.
गिफ्ट ओपन होत आहे.
का?
T shirt.
T shirt किती ग टी शर्ट येतात तर मापात आहे की काय?
XL size.
M कुठे लागेल मला? एम नाही लागत.
ही किती घातलीस ती किती साईज आहे?
हा?
ते पण टाईट आहे.
कोणती आहे, कोणती?
टाईट आहे ते पण.
चिपकले का आम्हाला?
हा.
अरे हा एम आहे.
ए पण ह्याला डार्क.
कशाला घालतोस?
झाला बघ, बरोबर झालंय.
अरे कुठे आहे बरोबर? टाईट आहे तेव्हा बटना खुल्ली बघ आता.
चिपकलाय का?
चिपकला नाही तो, नाही होत तुला एम.
बापू.
ही वहिनी आज
बापूलची आठवण आली, बापरे.
हे फोड तू पण फोड.
मामा.
नाही, तू पण.
पण मला समजत नाही, ह्याला डार्क कपडे का घेता? लाईट घ्यायचे, कलर लाईट घ्या. हा, आमच्याकडून.
प्रँक गिफ्ट आहे वाटतं.
वहिनी बॉल.
हा तनुच आहे.
काढ काढ.
हा तनुच आहे.
हे मी घालू?
या देणारा बघा. अरे मीच विसरले कोणता आपण पॅक केलेला तो.
ते घेत होतो सांगितलं.
अच्छा अच्छा अच्छा. नाही आता दिलेलं गिफ्ट रिटर्न नसतं करायचं, घालायचं असतं ते. ती घालेल, तू घालू दाखव, तिला चालेल.
मी घालू.
मी घालू शकते, तू काय करशील ते बघ.
तू चालव. कधी नमन कधी आहे? नमन नमनात मावशी पाहिजे ना, मावशी घेऊन जावा.
खोल तर आहे तो. काय माहित. खोल तानू.
हा, तर तू बघूया.
तनुला आवडते की नाही माहित नाही.
आणि ह्या काय आहे? टी शर्ट डार्क कलर आणला.
शर्ट आहे.
डार्क कलर आहे.
अशी
तुला चेंज करायचं असेल तर भेटेल.
लाल परी वाटेल.
नाही.
हा काय?
लाल परी बघा.
लाल
आम्ही एल साईज आणली आहे.
होईल होईल.
हा? ए, आता मी दुसरे काय ते त्याच्यात. खोल लवकर, किती टाइम लावता? इथं मोठी व्हिडिओ झाली आमची. हा, टूलकिट आहे, पकड आहे. टायर लूज झालेत ना तुझे? नट लूज झालेत ना, ते टाईट करा. हा, नट तुझे लूज झालेत.
नसतं समजून जायचं.
बाई एवढं काय दिलंय भाऊने?
काय एवढं पॅकिंग केले?
मला वाटतं हेडफोन आहे.
फाड ना,
किती पॅकिंग केली? हा बघ.
अरे
काढ काढ काढ.
अरे तिच्या ए त्यात काहीतरी असेल.
प्रँक गिफ्ट आहे.
खोल खोल बघ.
प्रँक गिफ्ट आहे.
हा प्रँकच आहे.
हा प्रँक गिफ्ट आहे.
बघूया तरी.
काय आहे? अगो
अगो
कोका कोला.
बाय
थांब.
बाबू,
बाप
अगं बाई, कशाला दिलेली पिशवी?
इमर्जन्सी.
बा, एवढी छान पॅक.
आता या दोघांची गरज आहे मला.
जेवल्यानंतर गरज लागेल, थंड खायला ठेवा ते.
आई शपथ. हे बघा, हे आम्हाला पण नाही सांगितलेलं काय.
आणि हे आमच्यासाठी आहे, हे आमच्यासाठी आहे, हे तुझ्यासाठी नाही, आमच्यासाठी.
त्याचं सारखं पोट खराब, ऍसिडिटी होते म्हणून.
आता पण फोन केला तेव्हा पण तोच बोलला फोन खराब आहे.
मला वाटलं
तुम्हाला काय वाटलं होतं?
त्याला हेडफोन काय बोलत होते ना.
तुम्हाला काय पण वाटते आज गं बसा तुम्ही.
मस्त आहे ना? कुठला गिफ्ट आवडला सगळ्यात जास्त?
पॅकिंग पण एवढी भारी केलेली.
गिफ्ट कोणता आवडला?
हाच मस्त आहे.
आज मस्त आहे, कामाचा आहे, कामाचा आहे हे.
हा कामाचे पेपर आहेत ते.
आज कामाला येईल. कामाचा आहे बोललो गिफ्ट.
हा हा हा.
पेपर कुठून आला आता?
हे काय रे झालंय तुम्हाला?
अरे मला वाटलं ते पॅक.
तर मित्रांनो चला बाप, जेवण वगैरे झालंय, सगळं काही व्यवस्थित झालं. आणि आता निघता निघता हे बघा, हे दोघा भावांचं काय आलंय, पाऊस सुरू झाला आहे,
अरे बाटा
पाऊस पडतोय. आदित्य येते आम्हाला सोडायला बाहेरपर्यंत.
पण सोन्या टॅक्सीत बस.
ऐक ग.
खूप पाऊस आलाय मित्रांनो.
तर मित्रांनो निघता निघता पावसाने हजेरी दिले आम्हाला आमच्या काय सॉरी. तर मित्रांनो निघता निघता पावसाने हजेरी दिले आणि निघालोय. बस तर आता भेटणार नाही आहे, टॅक्सी शोधायला लागेल, बघूया. हे बघा सर्व पाठी चालतायत. बापरे.